अकोल्यात उड्डाणपुलावरून एक दुर्दैवी अपघात, तरुण दुचाकीस्वाराचा घटनास्थळी जागीच मृत्यू, नाकातून आणि कानातून रक्तस्राव होऊन मृत्यूचा थरारक प्रसंग. पंचवीस वर्षीय संतोष वनवासे यांच्या अपघाती मृत्यूमुळे अकोला हादरलंय.
ही घटना अकोला शहरातील नवीन उड्डाण पुलावर घडली. अपघातात मृत्यू झालेल्या युवकाचं नाव संतोष वनवासे, वय वर्ष पंचवीस असं आहे. संतोष उत्तर प्रदेशचा रहिवासी असून गेल्या काही महिन्यांपासून अकोल्यात पाणीपुरीचा व्यवसाय करीत होता. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार संतोष दुचाकीने उड्डाणपुलावरून जात असताना गाडी घसरली आणि त्याचा ताबा सुटून ती थेट पुलाच्या कडेला असलेल्या भिंतीवर आदळली. धडक एवढी जोरदार होती की नाकातून आणि कानातून रक्त वाहू लागलं आणि काही क्षणातच त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघात घडल्यानंतर पुलावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहन ताब्यात घेतलं असून अधिक तपास सुरू आहे.
उड्डाणपुलावरून नेहमीच वेगाने जाणाऱ्या वाहनांची संख्या वाढते, पण सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना मात्र दुर्लक्षित. प्रशासनाने नियमाचे पूल बांधले, मात्र जेव्हा अंमल करण्याची वेळ येते तेव्हा नागरिक त्याकडे दुर्लक्ष करतात. वाहन चालवताना वेगावर मर्यादा ठेवा आणि हेल्मेट नक्कीच वापरा.